Let's take it to the next level.
बस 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 बस. नाही, मला माहिती आहे की तुम्हाला खूप उत्साह आहे, पण या ऑडियन्समध्ये जे माझे नालायक मित्र बसलेत ना, त्यांचा आवाज मी ओळखू शकतो. गाईज, माझं नाव हर्षद दीपक रणदिवे. एक मिनिट, एक मिनिट, मी करेक्टच बोललोय. हर्षद दीपक रणदिवे. नाही, तसंही माझ्या मम्मीने सांगितलंय की स्टँडअप करतोय, शिवी देऊ नकोस, त्यामुळे नीट ऐका माझं नाव परत एकदा, हर्षद दीपक रणदिवे. करेक्ट. आता इकडे स्टँडअपला येण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त श्रीकांत आहे. नाही म्हणजे अर्ध्या रात्रीत सांगतात की अरे आपल्याला स्टँडअप करायचं आहे. बरं ठीक आहे, ते पण मान्य आहे, पण अरे काहीतरी आलं पाहिजे ना स्टँडअप मधलं. म्हणजे आता इकडे माईक दिसतोय, जर हा इथे ठेवला ना, धड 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 धड, बाई फाटली आहे. हे बघ माईक पण हलतोय. पण ठीक आहे, श्रीकांतसाठी एवढं तर करू शकतो. Thank you Shrikant, कारण की ही जी धडधड आहे ही अनुभवायचीच होती आणि आपल्यासारख्या कलाकारांना ती धडधड जाणवलीच पाहिजे, त्याशिवाय आपण जिवंत आहे असं कळत नाही. So thank you so much. बरं, इकडे येण्याचा घाट घातला म्हटलं काहीतरी कमाल असं वेअर करून जावं, त्यामुळे मस्त बघाल तर मी ब्लॅक ड्रेसिंग मारले, पण इकडचे ऑर्गनायझर इतके वाईट आहेत की त्यांनी मला व्हाईट शूज बाहेरच काढायला सांगितले आणि मग मी तुमच्या समोर असा प्रेझेंट होतोय. पण छान वाटतंय असं, तुमच्या वाटण्याने मला काही फरक नाही पडत, मी छान वाटतोय. बरं, कॉमेडीचं म्हणाल तर माझ्या आयुष्यात जन्मापासून कॉमेडी आहे, कारण की माझा बापच कॉमेडी आहे. म्हणजे अरे हा चला फालतू असू नका. म्हणजे का माहितीये का, मला सांगा इकडे दारू कोण कोण पितात? नाही नाही, मला माहितीये कॅमेरा पॅन केला ना की कोणीच बोलणार नाही, असंही बोलत नाहीये. तर बाकीचे लोक दारू पितात आणि शांत राहतात ना, माझे पप्पा दारू पितात आणि लावतात. त्यामुळे एक किस्सा सांगतो, कमाल किस्सा. एकदा ना काय झालं, मी असेल एक 24-25 वर्षाचा असेल आणि आम्ही सगळे असे जेवायला बसलो छान घरात, असे मम्मी पप्पा, अरे पप्पा कसं काय, पप्पा येणार ना, मम्मी, दोन बहिणी, मी. आणि अचानक आम्हाला फोन येतो की अरे तुझे पप्पा खूप दारू प्यायलेत आणि खूप राडा घालतायत आणि कुठे गेले काय माहिती नाही, पप्पा पशार. अच्छा गावात. बरोबर, म्हटलं ठीक आहे येतील घरी, कारण की आमच्यासाठी नेहमीच आहे. माझे पप्पा ना वर्षातून एकदाच पितात, पण त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं. मम्मी पण चिल असते, मम्मी कितीही चिल असली तरी तिला टेन्शन असतं, पण ती आमच्यासाठी चिल होती. आणि जेवण करत असताना मी जस्ट म्हणालो बहिणीला की अगं डाळ वाढ ना. हा ठीक, म्हणाल ठीक आहे. तिने चमचा घेतला आणि आवाज आला ठाक.
एकमेकांना लुक आणि पप्पा आले. पर पप्पा आले नाही, नागमोडी वळणं घेत आले. परत आवाज आला ठक. तो आवाज ना कंटिन्यू होत राहिला, ठक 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 ठक. आणि पप्पा चालत होते दिसत होतं मला. पप्पांनी डाळीच्या टोपामध्ये पाय टाकलेला. तर मी म्हंटल किचन मध्ये का जात आहेत? नाही, किचन मध्ये डाळ गरम करायला नाही, तो टोप काढायला चाललेला आहे. तर असे माझे पप्पा आहेत. खूप किस्से आहेत. त्याच्यातला अजून एक किस्सा सांगायचं म्हटलं तर, हा, पप्पा परत दारू प्यायले. मला फोन आला नेहमीप्रमाणे, अरे तुझे पप्पा खूप दारू प्यायलेत आणि खूप तमाशा घातला आणि कुठे माहिती नाही. मम्मी म्हणली चिल, काही घाबरू नका, आपल्याला नेहमीप्रमाणे असंच सगळं वागावं लागतं. त्यामुळे शांत. आता वाजलेत रात्रीचे 2, डीप नाईट, सगळे झोपलेत छानपैकी. परत मम्मी, 2 बहिणी, मी, पप्पा येणार आहेत ना. बेल वाजली, टिंग टॉंग. म्हटलं पप्पा आले. मम्मीला म्हटलं अगं मम्मी उठ, पप्पा आले. थोडा वेळ थांबलो, परत वाजली बेल, टिंग टॉंग. आता म्हटलं भाई पोरगा आहे, जायला पाहिजे, नाही तर उद्या जर शुद्ध आली तर मला मारतील भेंडी. मम्मीला म्हटलं ऐक मी जातो आणि दरवाजा उघडतो. ती म्हणाली थांब, दरवाजा उघडायचा. म्हटलं हे पण करेक्ट आहे. परत आवाज आला धाड. तर आपण ना असे चादरीतून असं असं बघतो ना, मी बघितलं, म्हटलं चोर बीर आला तर नाही ना. तर बघितलं हा पप्पाचे, कारण की नागमोडी वळणं कंटिन्यू आहे भाई, कंटिन्यू आहे. नागमोडी असे वळणं घेत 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 चाललेले, बेडरूम मध्ये गेले. माझ्या स्टोरीमध्ये ना आवाजाचं गणित आहे, म्हणजे पुढच्या किस्स्यांमध्ये पण तुम्हाला कळेल. आणि आवाज आला धाड, परत आवाज. आता म्हटलं नवीन काय झालं, टोप तर झाला पण आता टोप नाहीये. आवाज आला, म्हटलं चला बघूया. मी असं बेडरूमकडे जातोय जातोय हळूच चोर पावलांनी, आणि मला दिसतंय की कपाट ठोकलेलं आहे आणि पप्पा खाली पडलेले आहेत. म्हटलं पप्पा आले असतील, ठोकले असतील आणि तसेच खाली झोपलेले. मम्मीला म्हटलं मम्मी अंथरूण आणतो, गप्पा पडू दे रे. पप्पांना तिकडेच पडलेलं पाहिलं. मी म्हटलं चला आता यांची उतरवर आहे, सकाळी उठतील. मी परत जाऊन झोपायला गेलो. झोपलो, सकाळचे 4 वाजलेले, आवाज आला. हे बघ परत मी सांगतो, आवाजाचं गणित खूप स्ट्रॉंग आहे माझं. आवाज आला ठक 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 ठक. आईच्या गावात एवढ्या सकाळी कुठला आवाज आहे? काल रात्री ठीक आहे डाळीचा टोप होता, आज नवीन कुठला आवाज आहे? तर मी जस्ट बघायला गेलो आणि मला दिसतंय की पप्पांनी असा कपाटाच्या मागे असा हात ठेवलेला, पप्पा खाली बसलेत हातात हातोडी आहे, ठक ठक ठक, जो कपाट जो त्यांनी बेंड केलेला ना रात्री, तर तो सरळ करत होते. त्यामुळे मी एवढं हसलं, म्हटलं पप्पा काय करत. पप्पांना जर तुम्ही माझ्या बघितलं ना तर तोंडावरची माशी हलणार नाही त्यांच्या, पण जर दारू प्यायले तर आईची म्हणजे कमाल काम करून टाकतात. बरं, पप्पांची अजून एक सवय जी आता मी तुम्हाला नेक्स्ट किस्सा सांगतो. किस्से आपल्याकडे भरपूर आहेत. तर मी 10वीला होतो आणि मी नवी मुंबई साईडला राहत होतो. तर ऐरोली म्हणून एक ठिकाण आहे, जर कोणाला माहिती असेल तर. ऐरोलीला मी एका क्लासमध्ये होतो, म्हणजे हा रोड आहे, हा रोड, हा क्लास आहे. आणि क्लास सुटला 10:30 वाजता रात्री. मी इथे उभा आणि माझी मैत्रीण अंकिता. आमच्या दोघांनाही आमच्या दोघांचे पप्पा घ्यायला यायचे. त्यांची बाईक होती, तिचीही बाईक होती, ते घ्यायला यायचं आणि मी निघायचो. तर तिचे पप्पा आले, अशी गाडी आली, अशी थांबली. तर मला विचारलं, का रे पप्पा? म्हटलं येत आहेत. ठीक आहे, ओके. मग आम्ही निघू? म्हटलं हो निघा, आता काय येतील पप्पा, 10:30 वाजलेले, म्हटले येतील आणि मला घेऊन जातील. ते निघाले. माझे पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, हा टर्न मारला आणि पप्पा गेले. पप्पा गेले. आईच्या गावात म्हटलं पप्पा मला, मित्र आला, म्हणाला काय रे कुठे पप्पा कुठे गेले? ते म्हटलं <laughs> याला तर सांगू शकत नाही, पप्पा विसरलेत मला. आता म्हटलं पुढे काम आहे, काम करून येतील. हा म्हटलं ठीक आहे. तो गेला. पप्पा येत नाही, फोन लावला, पप्पा फोन उचलेच ना. आईच्या गावात काय करायचं. परत दुसरा मित्र आला, काय रे पप्पा? याला पण नाही सांगू शकत, काय करू, विसरलेत. पुढे काम आहे, काम करून येतील मला घ्यायला. अच्छा अच्छा ठीक आहे. मी मम्मीला कॉल केला, म्हणजे माझी फाटली आता. म्हटलं आता पप्पा मला विसरलेत, वाट लागली माझी. मी अगं पप्पा मला विसरले. काय पप्पा विसरले? म्हटलं हो मला पप्पा विसरलेत, आता ते घरी आले की त्यांना सांग मला घ्यायला या. थोडा वेळ झाला, वेळ झाला, नाही पप्पा तरी येतच नाही. म्हटलं चला थोडं पुढे जाऊया. थोडं पुढे गेलो आणि पप्पा आले. सेम अशी बाईक आली आणि आता थांबली बरं का, आता नाही गेले. मग मी बसलो आणि मग म्हटलं काय रे तू कुठे आहे? मी तर किती गप्पा मारत होतो तुझ्याशी. अहो पप्पा तुम्ही मला विसरलात, तुम्हाला कळतंय का तुम्ही मला विसरलात? हा मी तेच म्हणालो की बाजूचे काका गेले, काका म्हणतात अहो तुम्ही काय एकटे चाललेत, तुम्ही तर तुमच्या मुलाला विसरला. आत्या आहे झोसो. आणि मग मला पप्पा घ्यायला आले. आणि असे माझे पप्पा आहेत, कमाल असे. सो पप्पा आणि त्यांच्या दारूच्या गोष्टी, पप्पा आणि त्यांचं विसरणं. आता आत्या आहे माझी एक, आणि आता असं नका समजू की ती पण दारू पिते आणि नाही, असं नाहीये. आत्याची कमाल गोष्ट आहे. आम्ही जेवण बनवत होतो आणि आत्या आमच्याकडे आलेली जेवायला, आणि जेवत होतो तर ते मम्मी म्हणाले जा बाबूला उठवून ये. बाबू एक आमचा भाचा आहे, बाबूला उठवून ते म्हणले हा ठीक आहे ठीक आहे. तर गेली ती, बाबू उठ, ए उठ चल जेवायला चल. बाबू हो नाही ना चूर आहे, अरे बाबू चल.
बाबू उठला, बाबूने टी शर्ट काढला, बाबूने पॅन्ट काढली आणि बाबूने बेडवरून उडी मारली. बाबू पटकून हॉस्पिटलमध्ये, हाताला फ्रॅक्चर, पायाला फ्रॅक्चर, सगळ्यांच्या हवा टाईट. आता म्हणाले काय रे, काय झालं काय नक्की, तू एवढं सगळं का केलंस, म्हणजे काय तू उगाचच एवढं आता झालंय. तो म्हणतो आता काय आहे ना, आम्हाला सकाळी सकाळी सवय आहे नदीवर जायची. मग मी उठलो, मी बेडवर उभा राहिलो आणि मी नदीवर सूर मारतो तसा सूर मारला आणि त्याने स्वतःला फोडून घेतलं. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यात ना माझी कमाल एक फॅमिली आहे. फॅमिलीचा ड्रामा एक शेवटचं आयुष्यातलं फॅमिली म्हणजे माझी खूप इम्पॉर्टंट, सगळ्यांचीच इम्पॉर्टंट आहे, तशी माझी फॅमिली आहे. अॅनिव्हर्सरी फुल मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी होती, ते सगळे अॅनिव्हर्सरीचा बोर्ड आणि इकडे हा फॅन आहे ना, फॅनला ते कागदाचे ते रिबिन्स असतात ना, ते रिबिन्स लावलेले असे. सो आम्ही अॅनिव्हर्सरी केली, मस्त सेलिब्रेट केली आणि सगळे झोपायला गेलो. सगळे झोपायला गेलो, सेम या स्टोरी काय नाही, सगळे झोपायला गेलो आणि रात्री अचानक गोंगाट झाला. माझी बहीण ओरडायला लागली, गोळ्या मारतात, गोळ्या मारतात, वाचवा वाचवा वाचवा. बाहेर आली हॉलमध्ये, हॉलमध्ये मी झोपलेलो. पप्पा आले, कोण आहे बँडी, माझ्या पोरीला कोण आता तलवार काढतो वगैरे, सगळं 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 होतंय. तिकडे माझ्या दोन मामाच्या मुली होत्या, फक्त अशा बघतायत, काय चाललंय यांचं. मम्मीचं म्हणतं अरे काय झालं काय, लाईट लावा कोणीतरी. माझी बहीण तोपर्यंत बाहेर गेलेली घराच्या डोर उघडून. पप्पा म्हणाले कोण आहेस, पप्पांचं सेम कंटिन्यू, तलवार कुठे, तलवार, कोण आलंय, चोर आलंय की काय आलंय, सगळं चाललंय चाललंय चाललंय. सगळे शांत आले. म्हटलं काय काय झालं काय, सगळ्यांनी मिठ्या मारायला रडतायत, सगळी फॅमिली रडते. माझी मम्मी बघते, अरे झालं काय, झालं काय, झालं काय. ते म्हणते मला गोळ्या मारल्याचा आवाज आला. म्हटलं एक मिनिट एक मिनिट, गोळ्या मारल्याचा आवाज आला म्हणजे? आणि मम्मीने जस्ट असं फॅनच्या इथे बोट केला, त्याच्या रिबिन्स लावलेल्या ना फॅनला, ज्या फिरत होत्या त्या गोळ्यांचा आवाज येत होता, त्यामुळे तिला वाटलं की गोळ्या चालतायत. So thank you so much. मी हर्षद दीपक रणदिवे आणि मला झेलल्याबद्दल thank you.